तळोदा तालुक्यातील प्रतापपूर गोपाळपूर शिवारात बिबट्या जेरबंद, ग्रामस्थांना दिलासा. तळोदा तालुक्यातील प्रतापपूर गोपाळपूर शिवारात गेले काही दिवस बिबट्याच्या सततच्या वावरामुळे ग्रामस्थांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अखेर वन विभागाच्या कार्यक्षमतेमुळे आज सकाळी बिबट्याला जेरबंद करण्यात यश आले. या कारवाईने पंचक्रोशीत मोठा दिलासा मिळालाय. गेल्या आठवड्यात परिसरातील काही शेतकऱ्यांना बिबट्याचा मुक्त संचार निदर्शनास आला. काही ठिकाणी बिबट्याने ठसेही दिसून आले. त्यामुळे वन विभागाने तत्परता दाखवत प्रतापपूर गोपाळपूर शिवारात प्रतापपूरचे सरपंच पंकज पावरा यांच्या ऊसाच्या शेतात पिंजरा लावून बिबट्याला पकडण्यासाठी सापळा रचला होता. अखेर रात्रीच्या सुमारास पिंजऱ्यात बिबट्या अडकल्याची माहिती वन विभागाला मिळाली. सकाळी वन अधिकारी यांनी त्यांच्या पथकाने घटनास्थळी पोहोचून बिबट्याला सुरक्षितपणे ताब्यात घेतले. बिबट्या अंदाजे तीन ते चार वर्षाचा असून सध्या निरोगी स्थितीत आहे. परिसरातील नागरिकांनी वन विभागाच्या तात्काळ आणि परिणामकारक कारवाईचे कौतुक केले असून त्यांनी दिलेले सहकार्य देखील उल्लेखनीय ठरले. सतत रात्री शेतात जाणं टाळावं लागत होतं. आता बिबट्या पकडल्या गेल्यानं हायसं वाटतंय, असे म्हणत स्थानिक शेतकऱ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. प्रतापपूर गोपाळपूर शिवारातील ही घटना म्हणजे मानव आणि वन्यजीव यांच्यातील वाढत्या संघर्षाचे उदाहरण आहे. वन विभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि कोणतीही माहिती तात्काळ कळविण्याचे आवाहन केले आहे. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज ब्युरो.